श्री स्वामी समर्थ. आज शनिवार सहा जुलै दोन हजार चोवीस, आषाढ शुक्ल प्रतिपदा. आज आषाढ मासारंभ आहे. चंद्राचं भ्रमण मिथुन राशीच्या पुनर्वसू नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं योगेश मुळे हे युट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात बारा राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुनर्वसू नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये स्पर्धा तीव्र होण्याचे संकेत देणार आहे. त्यामुळे आज विशेष दक्षता बाळगावी. महत्त्वपूर्ण निर्णय आज वरिष्ठांच्या किंवा सहकाऱ्यांच्या सल्ल्यानं घ्यावेत. आजचा दिवस हा संमिश्र लाभ देणार आहे. त्यामुळे प्रसंग परिस्थिती ओळखून आज वागावं. भावंडांच्या आणि नातेवाईकांच्या गाठीभेटीनं आजचा दिवस आनंदी जाईल. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग राखाडी आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुनर्वसू नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आर्थिक समस्या सोडवणार आहे. त्यामुळे आजचा दिवस तुमचा महत्त्वपूर्ण आहे. नवीन योजना राबवत असताना आज तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल. व्यवसायामध्ये निर्माण झालेल्या आर्थिक अडीअडचणी आज तुम्हाला दूर करता येतील. कुटुंबाशी निगडीत समस्या आज तुम्हाला सोडवता येतील. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुनर्वसू नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. भाग्यवृद्धिकारक आज चंद्राचं भ्रमण आहे. त्यामुळे तुम्ही प्रलंबित कामांचा पाठपुरावा करावा. सरकार दप्तरी अडकलेली कामं आज तुम्ही पूर्ण करावीत. आजचा दिवस हा अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारा ठरू शकतो. कर्करास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुनर्वसू नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. आर्थिक निर्णय आज विशेष दक्षतेनं घ्यावेत. कमोडिटी मार्केट, शेअर्स आणि जमिनीमध्ये गुंतवणूक करणाऱ्या मंडळींनी आज विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. आज तुम्ही प्रसंग परिस्थिती ओळखून वागावं. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुनर्वसू नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला मोठे प्रवास घडवणारा देखील आहे. परदेशाशी निगडीत व्यापार व्यवसाय करणाऱ्या मंडळींसाठी आजचा दिवस विशेष अनुकूलता दर्शवणार आहे. आज महत्त्वाचे आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरतील. नवीन योजना राबवण्याकडे तुमचा कल राहील. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुनर्वसू नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणारं आणि कौटुंबिक सौख्य देणार आहे. व्यवसायामध्ये निर्माण झालेल्या अडीअडचणी आज तुम्हाला सोडवता येतील. महत्त्वाचे व्यावसायिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीनेही आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. कुटुंबामधील सदस्यांच्या अडीअडचणी आज तुम्हाला सोडवता येतील. वाहन आणि वास्तू सौख्याच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुनर्वसू नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. भाग्यकारक ग्रहमानाचा आज तुम्हाला लाभ होईल. त्यामुळे महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णयांचा तुम्ही पाठपुरावा करावा.
वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुनर्वसू नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. व्यवसायातील निर्णयांमध्ये आज दक्षता बाळगावी. सहकाऱ्यांशी आणि कामगारांशी आज मतभेद टाळावेत. आरोग्याच्या तक्रारींमध्ये आज वाढ होण्याची शक्यता आहे. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुनर्वसू नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला व्यावसायिक स्थिरता आणि कौटुंबिक सौख्य देणार आहे. कौटुंबिक कलह आज कमी होतील. आजचा दिवस हा आनंदी आणि उत्साही जाईल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. कुटुंबासमवेत आज तुम्ही सहलीचे बेत आखाल. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग हिरवा आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुनर्वसू नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. आज महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय घेत असताना विशेष दक्षता बाळगावी. कार्यक्षेत्रामध्ये आज मतभेद टाळावेत. नोकरदार मंडळींनी आज विशेष दक्षतापूर्वक वागणं गरजेचं आहे. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग सोनेरी आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुनर्वसू नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. नवीन योजना राबवण्याकडे आज तुमचा कल राहील. साडेसातीची तीव्रता कमी झाल्यानं तुमचे निर्णय योग्य ठरतील. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुनर्वसू नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य देणार आहे. व्यावसायिक स्थिरता आणि कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीने आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. नवीन योजना राबवण्याकडे आज तुमचा कल राहील. आर्थिक स्थिरतेच्या दृष्टीने ग्रहांची साथ तुम्हाला लाभेल. जुनी येणी वसूल करणं, कर्ज प्रकरणे मंजूर करणं यासारख्या आर्थिक कामांचा तुम्ही पाठपुरावा करावा.